डॅडी, असा का झोपलायस?
काय सांगू बाळा, काल कुकू कोंबडी माझी गेली. मी त्या झांबऱ्याला विचारलं, माझी कोंबडी बघितलीस काय?
Uh-oh.
नाही म्हटला असा म्हणून. पण मला शक होता त्याच्यावर, म्हणून आज त्यांच्या वाडीत गेलो आणि हळू झाडाच्या पाठी बघतो काय, हे माझी कुकू कोंबडी कापून शिजवून स्वतः खात होते. चांगले चामचम करून आणि डान्स पण केला. आणि मग जाऊन त्यांना विचारलं, जाऊन विचारायला गेलो तर साले सगळे तीर कामट्या घेऊन पाठी लागलं. मी आपला धावतोय, ते माझ्या पाठून, मी पुढं ते पाठी, ते पाठी मी पुढं, आणि एकान जो मारला ना तीर कामटीतून बाण.
बाण कुठे आहे?
हे बघ.
गुड बाय, गया.
डॉक्टर येत आहेत, वाट बघतोय त्यांची.
डॉक्टर कशाला, आम्ही सोडून काढतो.
सावकाश काढा बाळा, सावकाश काढा. आ! गटारी पडली भारी, बाण घुसला पाठीवरी. गटारी गटारी.